बायडे, झाला का स्वयंपाक? हा?
नाही झालं, अर्धे राहिले अजून चपात्या.
अगं चपात्यात झालेलं दिसतात की, मला वाडभर जेवाय पटकन.
नाही, एवढं राहिले तर आलाच का लगे भूक अजून?
हा बुक अजून म्हणजे काय, दिवसभर आता कामावून आलोय की मी. तू काय काय कामाला गेलतीस का?
का म्हणून आलोय? रानात नेल्या नव्हत्याच का चपात्या?
रानात नेलते की मी, पण तू काय कामाला गेलतीस का? आता घरी बसली असशील की I T.
दिमाग आहे का तुझा ठिकाणी?
हां
खुरपून आले का रानातून, हे तर करायले अजून चपात्या, आणि अजून तू लाचर तोंडाच्या आलाच कर लगेच भाकर दे मला.
लातर तोंडाच्या म्हणायलीस का मला?
मग काय म्हणू?
शेंबडी आहे.
दम बी नाही का ना तुला एवढं हे करूस तर?
दे दे दे, वाढ वाढ पटकन वाढ.
काय वाट ए बाबा, आणि इकडे थांब, एकदाच करू दे, एकदा करू दे, पुन्हा देते बाबा. तुझं म्हणतंय का ते बघ.
अगं वाढ की बायडे, माणूस भुक्याजलेला आहे तर ते गेलं कुठं?
हो तेच तर म्हणलं मग जरा डोळा डोळाच बघायला त्या चपातीकडून, म्हणू का नको म्हणू का नको असं.
अरे काय लाचर असशील ग,
काय लाचर? मी लाचर आहे का तू लाचर आहे? का म्हणून येऊन करायली मी म्हणावं बाय वागा असं तसं बोलावं तर लगे ए लाचरच मला, मी काम करून मलाच लाचर.
जेवाय सुद्धा दिनाच का नाही बायडे?
रानातलं करून घरचं करते या.
मी काय खायला आणल्यास पुन्हा मला माग, मग तुला देतो बघ मी.
असं बी काय आणतोस तरी रे?
हा ते ठेवू देणार पुन्हा फक्त.
काय आणलंस इतक्या दिवस सांग बरं?
हम्म. मी नाही होय कधी केजला कळंबला गेल्यास काय आणि सफरचंद ही तुला पुन्हा लय घेतीच की कटून
कवा घेतलंय का तरी? लय आणतंय आणतंय तसलं ट्रुक ट्रुक वीस रुपयाची केळ स्वस्तच मस्त म्हणून.
के द्यायना गेलीस होय? बर नको देऊ, ठेवू लक्षात.
नाही देणार जा. हो ठेवते, राहते माझ्या लक्षात जिंदगीभर.
हम्म.
हो.